देखील शाळेच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करून या पूर्वसभेला चालना देतो व चर्चेला आपण सुरुवात करावी अशी मी विनंती.
सर्वांना नमस्कार. आपल्या चापगाव पंचक्रोशीतील सर्वात मोठी चापगाव येथील सरकारी प्राथमिक मराठी शाळा या शाळेचा शतक महोत्सवी कार्यक्रम करण्याच्या हेतुकरणातून आज या ठिकाणी पूर्वभावी सभेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आज प्राथमिक टप्प्यावर ही पहिली सभा होत असताना भविष्यामध्ये या शाळेचा जो उर्वरित कार्यक्रम आहे तो कशा पद्धतीने आखला जावा आणि काय करावं या संदर्भात या ठिकाणी आजच्या बैठकीचे नियोजन केलं आहे. तेव्हा आजच्या या पूर्वभावी सभेसाठी उपस्थित, या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या शाळा कमिटीचे अध्यक्ष मशनू चोपडे, ग्रामपंचायतचे माजी अध्यक्ष रमेश धबाले साहेब, ग्रामपंचायत सदस्य मारुती चोपडे, या शाळेत सेवा बजावून निवृत्त झालेले विलास धबाले सर, या शाळेचे मुख्याध्यापक आपले सर, त्याचप्रमाणे इतर या ठिकाणी उपस्थित सर्व माजी विद्यार्थी हो. आपल्या या मराठी शाळेचा इतिहास आपण जर पाहिला तर 1 फेब्रुवारी 1926ला आमच्या या मराठी शाळेची स्थापना झालेली आहे आणि 1 फेब्रुवारी 1926ला स्थापना झाल्यानंतर येत्या 2026च्या 1 फेब्रुवारीला या शाळेला 100 वर्ष पूर्ण होत आहे. आणि या अनुषंगानं या शाळेचे आपण कुठेतरी भागीदार लागतो, देणं लागतो, म्हणून या शाळेचा जो शतक महोत्सवी कार्यक्रम आहे तो आपण सगळ्यांनी मिळून आपल्या या 4-5 गावातील सर्व माजी विद्यार्थ्यांना, आजी विद्यार्थ्यांना, शिक्षकांना, माजी शिक्षकांना एकत्रित करून हा कार्यक्रम कशा पद्धतीने साजरा केला जाईल आणि या कार्यक्रमाला एक वेगळ्या पद्धतीचं एक या पंचक्रोशीतील एक मोठं संमेलन टाईप हा कार्यक्रम कसा करता येईल या अनुषंगाने विचार मंथन आम्ही साधक बाधक केली. 6 महिने 1 वर्ष हा विचार करतोय. खरं तर माझ्या मनामध्ये या शाळेच्या शतक महोत्सवी वर्षाच्या अगोदर शतक महोत्सवी वर्षात पदार्पण करण्याच्या हेतुकोनातून 10 वर्षापूर्वी ही संकल्पना माझ्या मनामध्ये आली होती, परंतु या ना त्या कारणे हा कार्यक्रम लांबला गेला. कारण का मागच्या 10 वर्षामध्ये या शाळेमध्ये दरवर्षी एक वेगळा वेगळा कार्यक्रम करून थोडाफार निधी जमा करायचा, शाळेची प्रगती करूनच शतक महोत्सव कार्यक्रम करायचा हेतू समोर होता. परंतु बरीचशी कारणं बी येतात, अडचणी असतात, सगळ्यांची मतं मनं एका ठिकाणी येणं तेवढी सोपी गोष्ट नसते. पण मोठा कार्यक्रम होत असताना या ठिकाणी आज हा योग होऊन झालेला आहे. आज 31 ऑक्टोबर 2025 रोजी आपल्या मराठी शाळेमध्ये तुम्हा सर्व माजी विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये या शतक महोत्सवी कार्यक्रमासंदर्भात तुमची तुमची मनोगत, तुमची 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 विचार मंथन या ठिकाणी केला तर हा कार्यक्रम कशा पद्धतीने करता येईल, आपण कोणत्या स्वरूपाचा हा कार्यक्रम करता येईल, एक दिवशी करता येईल, 2 दिवशी करता येईल का अर्ध्या वेळामध्ये करता येईल, हे सगळ्यांचे विचार घेऊन या कार्यक्रमाची रूपरेषा ठरवायची आहे. तेव्हा तुमची मनोगत या ठिकाणी मांडा. पुन्हा माझं जे काय मनोगत आहे मी ते नंतरच्या टप्प्यात मांडेल. तुमची पहिल्यांदा मनोगत सगळ्यांनी थोडी थोडी मांडला तर उर्वरित हा कार्यक्रमाला आपण चालना देणार आहोत.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी या शाळेच्या प्रगतीचा भाग घेत असताना ही जी आपली दगडी भिंत आहे, ही शाळा आहे, या शाळेची प्रगती, ही शाळा कशी स्थापन झाली, या शाळेमध्ये कोण शिक्षक होऊन गेले, आता कोण शिक्षक आहेत, या शाळेपर्यंत आजपर्यंतच्या ज्या ज्या जाणकार लोकांनी योगदान दिलेलं आहे त्या योगदान दिलेल्या सगळ्या लोकांची आठवण करून घेऊन हा कार्यक्रम या ठिकाणी करायचा आहे. 100 वर्षामध्ये जे जे काय घडलं या शाळेच्या बाबतीत तुमच्या आमच्या सगळ्यांच्या आठवणी या शाळेच्या बाबतीत आहेत, या आठवणीचा उजाळा देण्याचा प्रयत्न देखील आपण करूया. हा कार्यक्रम करत असताना याच्यासाठी एक शतक महोत्सव कमिटी स्थापन केली जाईल. शतक महोत्सव कमिटी बरोबर शाळा व्यवस्थापन कमिटी देखील आमची सोबत त्याच्यासोबत राहील. त्यांची जबाबदारी काय राहील, शतक महोत्सव कमिटीची काय राहील, सल्लागार कमिटी याच्यामध्ये कशी राहील, ती सल्लागार कमिटी ज्येष्ठांची कशी राहील, परत नवतरुण आता युवक आहेत त्यांच्याकडे काय जबाबदारी देता येईल, अशा ह्या सगळ्याचा पायंडा याच्यामध्ये घेतला जाईल. परत या शाळेची एक आठवण भविष्यामध्ये ठेवण्यासाठी एक स्मरणिका करता येईल का, या स्मरणिकेमध्ये तुम्हाला माजी विद्यार्थ्यांची सगळ्यांची मनोगत त्याच्यामध्ये घेता येईल, शिक्षकांची मनोगत घेता येईल, जे जुन्या पिढीतले शिक्षक आहेत त्यांनी या शाळेमध्ये कशा पद्धतीने दिवस काढले त्यांची मनोगत घेता येईल. या सगळ्या गोष्टी या माध्यमातून या ठिकाणी घ्यायच्या आहेत आणि त्या सगळ्या घेऊन हा एकत्र लेखादावा जो का म्हणतोय तो एका व्यासपीठावर आणून हा समाजाला एक संदेशपूर्वक चांगला संदेश पोहोचवायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचा भाग काय आहे तर अलीकडच्या काळामध्ये या 100 वर्षातला भाग झाला तर 1947 भारताला स्वातंत्र्य झाल्यानंतर आपल्या मराठी शाळा कुठेतरी लोप होत चाललेल्या आहेत. आम्हाला सगळ्या कन्नड, मराठी, उर्दू, इंग्लिश या सगळ्या शाळा आमच्याच आहेत, पण या शाळेचे आम्ही घटक आहोत. या शाळेला, आमच्या मातृभाषेतील शाळेला आज 100 वर्ष पूर्ण होत असताना आपल्या येणाऱ्या पिढीला या शाळेचं महत्त्व, परत आमची पिढी या शाळेमध्ये कशी वाढेल, आमच्या जी भविष्यातली मुलं जी आहेत ती परत या शाळेकडे कशी आकर्षित होईल, या शाळेला काय लुक देता येईल, या शाळेला लुक देत असताना नवीन आधुनिक पद्धतीची शिक्षण सेवा कशा पद्धतीने करता येईल, या ठिकाणी शिक्षकाची त्रुटी असेल तर ती पूर्ण करता येईल का, या शाळेमध्ये कौलारू आहे त्या ठिकाणी पत्र्याचं शेड आहे का, या ठिकाणी शासनाचा काही निधी आहे 20 लाखाचा, तो निधीचं अनुकरण कशा पद्धतीने करायचं, या निधीमधून आपल्याला 2 रुपये या शाळेला साठवणूक करण्यासंदर्भात विचारमंथन करता येईल का, शाळेच्या प्रांगणामध्ये थोडं कंपाऊंड आहे, या कंपाऊंडवर एक चांगला शेड जर उभा केला तर पावसाळा, हिवाळा, उन्हाळा या तिन्ही ऋतूमध्ये विद्यार्थ्यांना एक मोकाटपणे त्या ठिकाणी शिक्षण घेता येईल का, ह्या सगळ्या गोष्टीचा पाढा या ठिकाणी आपण सगळ्या तुम्ही आम्ही सगळ्यांच्या विचारातून घ्यायचा आहे. तुमची मनोगत या ठिकाणी मांडा आणि त्याच्यानंतर कार्यक्रमाची रूपरेषा काय करता येईल या संदर्भात आम्ही
त्याची रूपरेषा सर सांगतील त्याप्रमाणे नंतर होईल, तो एक दिवसाचा होईल, 2 दिवसाचा होईल किंवा ते कशा पद्धतीने साजरा करता येईल. हा फक्तच एक सोहळा न होता तो भविष्यातील या शाळेच्या विकासाची एक का व्हावी, नांदी ठरावी, या शाळेचा विकास व्हावा या दृष्टीनं आपण थोडंसं कार्य करावं असं मला वाटतंय. तर यासाठी
हा शतक महोत्सव कशासाठी साजरा केला पाहिजे बऱ्याचशा माजी विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे.
आपली मातृभाषा आणि आपल्या शाळेचा विकास हा दोन दृष्टिकोन ठेवून आपण शतक महोत्सव साजरा केला पाहिजे.
बरं मीटिंग
शाळेचा विकास आता बोलत असताना बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी म्हटलं की स्वच्छता व्यवस्थित नाही, ती जागृतीसुद्धा ह्या संकल्पात होऊ शकते. कारण आपली शाळा, आपल्या शाळेमुळे आपण मोठे झालो आणि आपल्या शाळेमध्ये आपली प्रगती झाली. फक्त मोठे तेवढेच झालो नाही, आपली प्रगतीसुद्धा त्या पद्धतीने झालेली आहे. कारण प्रत्येक माणूस शिक्षणापासून मोठ्या मोठ्या पदापर्यंत गेलेला आहे. त्या सगळ्या विद्यार्थ्यांना आपण एकत्र करणं ही काळाची गरज आहे. आणि शतक महोत्सव त्यांना सुद्धा मुलं असतील किंवा मुली असतील, जिथं जिथं आहेत त्या त्या सगळ्या शिक्षकांना, माजी शिक्षकांना, सगळ्या शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना अवेअरनेस करून आम्ही आपली शाळा, आपली प्रगती आपल्या शाळेमुळे झालेली आहे हे त्यांना त्यांच्यापर्यंत पोचूया. फक्त आमच्या SDMC कमिटीचंच महत्त्वाचं भूमिका याच्यामध्ये आहे, कारण त्यांनी जे विद्यार्थी आज तागायत घडून गेलेले आहेत आणि ते प्रगतीपथावर आहेत, त्या सगळ्यांचं लिस्ट आम्हाला द्यावं, जेणेकरून पुढच्या 15 दिवसामध्ये किंवा अर्धा दिवसामध्ये पुन्हा त्याची बैठक घेऊया आणि त्या बैठकीमध्ये आपण सगळ्यांनी एकत्र येऊन त्यावेळेला एक साधारणतः Kurhade सरांनी म्हटल्यासारखं एक साधारणतः बैठक घेऊन त्यामध्ये आपण त्या त्या पद्धतीचा एक एक कलम, एक म्हणजे एक एक कमिटी त्या पद्धतीची करूया.
पिराजी सरांनी, रमेश दबाल यांनी सगळ्यांनी सांगितले आणि आमच्या कुकळकर सरांनी पण सांगितले. त्या पद्धतीनं हा कार्यक्रम करायचा असेल तर आमच्यामध्ये पहिला एकी पाहिजे. एकीनंतर हा कार्यक्रम करायला काही जड नाही. आता ते लोक कल्याण फाउंडेशन जे आहे ते आम्ही करतो म्हणालो, ह्याच्या दुप्पट पण करू शकताय. खरं आमच्यामध्ये एकी. आता त्यांनी पहिलाच फर्स्ट आलेले तेव्हा त्यांना आमच्या दळवी साहेबांच्या घराकडे आलेले, त्यांनी येऊन विचारले काय मला तुमच्या पंचायतीसाठी कुठं लाईट गीट फोकस मोठे काय तर पाहिजे आमच्या लोककल्याण ह्याच्या येते. म्हटलं सर आमच्या पंचायतीमध्ये फंड येतोय जातोय ते काय नको, खरं शाळेसाठी तुम्ही काय करता म्हटल्यानंतर तुम्हाला काय पाहिजे म्हणून विचारले त्यांनी. विचारल्यानंतर आम्हाला काय माहीत नाही सर, विचारतो म्हणून पाखरे सर होते तेव्हा हेडमास्तर सर, पाखरे सरांना विचारलो, सर असं सर लोककल्याण फाउंडेशनच्या आलो आणि गावामध्ये काय बसवाय म्हणत होते आणि गावामध्ये काय नको आम्हाला, शाळेसाठी काय करणार ते तुम्ही शाळेसाठी करा असं असं म्हटल्यानंतर त्यांनी मग नाही आणि त्यांनी दत्तक घेतलेत म्हणजे त्यांचीच आता ही शाळा, तर आम्ही जर त्यांच्यामध्ये एकीने हे दाखवलं तर त्यांनी 50% शतक महोत्सव खर्च पण उचलू शकतील. कारण आमच्यामध्ये कसं तरी सगळ्यांनी एकी होऊन तो अध्यक्ष हो उपाध्यक्ष हे ते म्हणण्यापेक्षा शाळेचा कार्यक्रम आहे, कमिटी केलीच पाहिजे, अध्यक्ष नावाला म्हणून केलंच पाहिजे, एक रचना आहे ती पुढे काम न्यायचं म्हणून SDMC committee राहते. सगळ्यामध्ये राग रुसवे न बाळगता आपली शाळा आम्ही शिकलो, आमची मुलं शिकालेत म्हणून तिथं सगळ्यांनी मन देऊन काम केल्यानंतर असं केलो, मांडव घातलो, जेवण केलो आणि 4-5 शब्द बोललो असं नाही. कार्यक्रम जर करायचा असेल तर खानापूर तालुक्यामध्ये आमचं बघून आणि 10 जणांनी केलं पाहिजे, ह्या पद्धतीने करूया म्हणून माझे 2 शब्द.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.